हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मी Poonam आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत माझं इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. तर ही आता दुपारी मी भांडी घासून ठेवलेली होती, तर ती आता लावून घेते, कारण ओली भांडी तर मी लगेच पुसून लावत नाही, शक्यतो पूर्ण सगळी सुकून देते आणि त्याच्यानंतर लावते, नाहीतर ट्रॉलीज खराब होतात. आता ओटा वगैरेसुद्धा क्लीन केलेला होता, मग ते जे स्टँड होते ते सुद्धा व्यवस्थित आता लावून घेते. आणि अशी भांडी थोडी वेगळी करून घेते, म्हणजे ताटं वेगळी असेल, ग्लास वगैरे म्हणजे एकत्र मला लावता येतात. आणि संध्याकाळचं जेवणाची तयारी करायची आहे, तर मग त्यासाठी लागणारी जी भांडी असतात तर ती पण मी बाजूला तेव्हाच करून तिथे घेते, कारण मग परत ती आपण रॅकमध्ये लावणार आणि पुन्हा काढणार, त्यापेक्षा मी तिथेच बाजूला लगेच ठेवते. आता मला भाजी कापायची होती म्हणून चॉपर, कढईसुद्धा पाहिजे होती, म्हणून ते सगळ्या वस्तू तिथेच ठेवल्या. कुकर लावायचं म्हणून कुकरचं भांडं, तर मी असं करून घेते सगळं डिवाईड आणि पटापट भांडी लावून घेते. ते झाल्यानंतर मी माझ्या जेवणाची तयारी करायला घेते. तर आज वरण भाताचं पहिला आधी कुकर लावून घेते, त्याच्यानंतर मग भाजी एका साईडला करेन. तर मी डाळ, मुगाच्या डाळीचंच वरण असतं आमच्याकडे शक्यतो, तर मुगाची डाळ आणि तांदूळ हे सगळं आता धुवून घेते. मुगाच्या डाळीमध्ये थोडंसं हळद आणि तेल टाकते आणि कुकर लावून घेते. तर एका साईडला कुकर होईपर्यंत मी बाकीचीसुद्धा तयारी करायला घेते. भातामध्ये थोडंसं मीठ टाकते. तर ही तुम्हाला बरणी नवीन दिसत असेल तर म्हसाच्या जत्रेमध्ये मी रिसेंटली गेलेली, तर तिथे मला ही आवडली छोटीशी बरणी आणि माझ्याकडे नव्हतीसुद्धा, तर मग ती एक मी बरणी घेतलेली आहे. कशी वाटते तर मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान छोटीशी आणि क्यूट आहे. आता मी मीठ टाकलं आणि डाळीमध्ये थोडीशी हळद आणि तेल टाकलं आणि आता कुकर लावून घेते. एका साईडला मी चहा ठेवला आहे, कारण हे आलेत, Harshad आलेले आहेत, तर मग म्हटलं की कुकर बाजूला ठेवलं आणि पहिला चहा करून घेते त्यांच्यासाठी, त्यांना देते, कारण संध्याकाळी माणूस ऑफिसमधून आल्यानंतर थोडा दमून आलेला असतो, तर सो चहा प्यायला की त्यांना रिफ्रेश होतं, म्हणून चहा ठेवला आहे आणि कुकर लावून घेते. Agastya पण समोर त्यांच्याकडे खेळायला गेला थोडा वेळ, त्याच्यामुळे मला माझं काम पण आत्ताचं पटापट झालं. वरण भाताचं कुकर होईपर्यंत त्यांच्याशी गप्पा मारत होती आणि एका साईडला माझी भाजी पण कट करून झाली, कांदे कापून झाले. आणि आता दूध गरम करायला ठेवलं आहे, कारण आज मी खीर बनवणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज माझ्याकडे थोड्या थोड्या भाज्या राहिलेल्या, थोडंसं मटार होतं, गाजर, फ्लावर, तसं मग मी मिक्स भाजीच बनवणार होते की मग थोड्या थोड्या वस्तू ह्या ठेवून काय करणार, कारण पुलाव तर प्लॅन तर नव्हता 1-2 दिवसात करायचा, त्याच्यामुळे मग म्हटलं भाजी बनवते. तर कांदा फ्राय करायला ठेवला आहे आणि चपातीचं पीठ थोडंसं मळून घेते, कारण आज खीर बनवणार आहे म्हणून चपाती नाही तर शक्यतो आम्ही सकाळी चपाती केलेली असते, तर संध्याकाळी मग करत नाही, भाकरीच बनवते, पण आज खीर आहे म्हणून चपाती बनवते. हे भाजी कांदा फ्राय होईपर्यंत पीठ काढून घेतलं आणि आता त्यात भाजी करते. त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला, ते दोन्ही पण फ्राय होईपर्यंत माझं पीठसुद्धा मळून होईल. पीठ मळायला घेतलं तोपर्यंत Agastya आलेला आहे. तर आता Agastya ची मस्ती चालू झाली, बडबड बडबड नुसते कंटिन्युअसली काय ना काय चालूच असतं त्याचं.
तू नालूक आहे, तू नालूक आहे, तू नालूक आहे, तू नालूक आहे, तू नालूक,
कोण तू आहे का मी आहे?
तू नालूक, तू नालूक,
कोण आहे? कोण आहे नानू? तुला बोलतात.
तू नालूक आहे. माहिती तुला,
नाही माहिती मला.
माहिती तुला, नालूक आहे तू.
तुला माहिती का? काय दाखव? नको पीठ,
पाहिजे ना, पाहिजे नको तुला.
नको, मला नको. तू हे कुठून आणलं?
इथून बघ,
नको ना.
पाहिजे मला खतम.
कशाला?
बसत मला.
अरे पीठात कसं काय बसणार तू? ठेव ठेव.
मोठं पीठ, मोठं पीठ,
ठेव ठेव, जा.
मोठं पीठ पाहिजे.
घे, ने पण उचल.
नाही.
जेवण बनवताना असं Agastya चालू असतं. पीठ दिसलं की पीठ पाहिजेच असतं त्याला खेळायला. थोडंसं दिलं आणि त्याला बाहेर पाठवलं. त्याच्या बाबांना सांगितलं की त्याला घ्या म्हणून. तर तोपर्यंत माझा कांदा टोमॅटोसुद्धा फ्राय करून झालेला, मसाले टाकून झाले आणि मी भाजी त्याच्यामध्ये आता परतून घेते आणि तोसुद्धा कुकर होईल माझा लगेच. आणि ते झालं की तोपर्यंत दूधसुद्धा गरम होत आहे. ते झाल्यावर लगेचच मी खीर बनवायला घेणार आहे. तर माझ्याकडे ना शेंगदाणे होते, तर म्हटलं की ते सुद्धा आता लक्षात आलेलं पटकन, तर ते फ्राय म्हणजे भाजून घेते, कारण शेंगदाण्याचं कूट संपलेला, तर थोडेसेच होते, तर ते आता एका साईडला करायला ठेवले, म्हणजे जेवण करता करता हे सुद्धा माझं काम होऊन जाईल. तर आता ते करून घेते. भाजी पण झालेली आहे. तर मी आता पॅन गरम करायला ठेवणार आहे आणि मी आज खीर बनवणार आहे ती मखाण्यांची. हे डीमार्टमध्ये किंवा ना आपल्याला किराणा स्टोअर जे मोठे असतात तिथे मखाणे भेटून जातात. तर आता ते मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मी चांगले 7 ते 8 मिनटं बारीक गॅसवरती फ्राय करून घेणार आहेत. मग तेव्हा ते क्रिस्पी होतात आणि हेल्दी आहेत. तर मी अशी बनवत असते मखाण्यांची खीर वगैरे, किंवा नुसते रोस्ट करून जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. इव्हिनिंग स्नॅक्समध्ये तर बेस्ट ऑप्शन आहे. तर आता मी हे व्यवस्थित फ्राय करून घेते. एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि क्रिस्पी होईपर्यंत करायचे. ते आता एकदम सॉफ्ट आहेत, म्हणजे ते असं त्याला काहीच व्हॉल्यूमच नसतं, पण जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा ते एकदम क्रंची होतात, खूप मस्त होतात, नुसते खायला पण खूप सुंदर लागतात. तर आता मी ते पटापट फ्राय करून घेते.
हे बघा आपले मस्तपैकी फ्राय झालेले आहेत, खूप असा छान आवाज येतो. तर आता हे झालेले आहेत आणि मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी दूधसुद्धा गरम करायला ठेवते. ऑलरेडी मी दूध गरम केलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये मी थोडंसं दूध घेऊन गरम करायला ठेवते. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढलं आहे आणि ते आता मी क्रश करणार आहे. तर तुम्ही ते मिक्सरमधूनसुद्धा करू शकता किंवा जे आपल्याकडे खलबत्ता असतो त्याने केलं तरी पण चांगलं होईल. जर आपण मिक्सरमधून केलं तर पूर्ण पावडर होते, मग त्याची खीर होते चांगली, पण मग ते कसं टेक्स्चर फिलिंग आपल्याला प्रॉपर येत नाही. आणि ह्यात आता मी अर्धे असे फोडून ठेवेन आणि अर्धे थोडेफार त्यातले अख्खे ठेवेन, मग ते दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण खूप छान लागतात. ते आता असे फोडून घ्यायचे. मी दूधसुद्धा त्याच्यात टाकलेलं आहे आणि थोडेसे केसर होते माझ्याकडे तर ते ॲड केले, त्यामुळे त्याचा कलर पण मस्त येतो. आणि थोडा गॅस मोठा केला आहे, ऑलरेडी दूध बरंच गरम होतं त्याच्यामुळे त्याला तिथे म्हणजे वेळ लागणार नव्हता. तर आता थोडंसं उकळ आली तर त्याच्यामध्ये मी लगेच जो आपण क्रश करून घेतलेला आहे मखाण्यांचा तो आपण ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्याला खूप आता जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनटात लगेच उकळी येऊन जाते आणि मग आपलं खीर रेडी होते. चवीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं अजून दूध ॲड करते, कारण मग हे खूप घट्ट झाली असते. तर हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती तुम्हाला घट्ट खीर हवी आहे तसं तुम्ही दूध ह्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. मी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड केलेत, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जेवढे ड्रायफ्रूट्स टाकायचे ते टाका. मी थोडेसे टाकलेले होते काजू बदाम. आता आपले खिरीला छान अशी उकळ आलेली आहे आणि आपली खीर मस्तपैकी रेडी झालेली आहे, खूप छान दिसते. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. आपली खीर झाले बनवून, आता चपातीचं पीठ मळून ठेवलेलं तर चपात्या लाटून घेते. तर मी मोजून आपल्या 4 चपात्या केलेल्या आहेत. आम्ही तिघंच जण असतो, तर एक फक्त एक्स्ट्रा जर Agastya ला भूक लागली वगैरे तर म्हणून मी करून ठेवते. तर मी आता असं पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्याला मध्ये तेल लावते आणि पीठ लावते आणि चपात्या पटकन लाटून भाजून घेते. मग माझा स्वयंपाक सगळा होईल, फक्त वरणाला फोडणी द्यायची बाकी राहील तर ते सुद्धा मी काम करेन. तर आता हे करून घेते. मला शॉपमधले सुद्धा फोन चालू झालेत यायचे, तर पटापट चपात्या करते. चपात्या पण माझ्या करून झाल्यात, तर लगेचच मी नॅपकिन घेऊन ओटा क्लीन करून घेते, कारण पीठ वगैरे थोडं पडलेलं असतं किंवा आपण भाजी वगैरे करतो तर थोड्याफार गोष्टी पडलेल्या असतात, फोडणी देतो ते उडालेलं असतं. तर मग असं आता पटापट क्लीन करून घेते, म्हणजे ओटा पण आपला एकदम स्वच्छ दिसतो. तर हे करून झाल्यानंतर मला देवपूजा करायची आहे आणि भांडी भरपूर आहेत तर म्हणजे निघतातच <laughs> जेवण करता येतं. आणि ही आत्ताच घासून घेतली की मग रात्री जेवण झाल्यानंतर जास्त लोड येत नाही भांडी घासायचा. तर हे बघा आपलं जेवण झाले, चपाती, भाजी, खीर आणि वरण भाताचा कुकर, फक्त वरणाला फोडणी द्यायची आहे. तर आता ही पहिला भांडी क्लीन करून घेते आणि मग ते पण करते, त्याच्यानंतर देवपूजा करते.
सोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर, गंगा तीरी जाय लवकर, श्री गुरुचे दर्शनासी. देखोन या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहु हसी, सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. आता तुमचे चरण आपण नेन समाववे, तुमचे चरण विणे देखा राहू न शके क्षण ऐका.
देवपूजा झाली आणि थोडंसं होतं घरातलं ते आवरलं.
नाही नाही, पहिलं एकच फक्त.
त्याच्यानंतर एक Cake अर्जंटमध्ये आलेला, तर सो ह्यांना घेऊनच मी मार्केटला आली, प्रिंट घेतल्या. त्याच्यानंतर दत्त मंदिरात आलो, कारण गुरुवारी उपवास असतो माझा आणि मी गुरुवारी येतेच शक्यतो मंदिरामध्ये जेवढं पॉसिबल असेल तेव्हा. तर मग आता दत्त मंदिरात आलो, तिथे दर्शन घेतलं, एक 2-3 मिनटं बसलो आणि लगेचच निघालो. पण तर Cake रेडी करून ठेवलेला, फक्त मला हे स्टिकर्स लावायचे होते, तसे ते सुद्धा मी रेडी केलेले आहेत. तर तुम्हाला पण Cake दाखवते मी. विराट कोहली थीम Cake होता, बॅट, स्टंप, बॉल्स वगैरे हे सगळं लावायचे होते, पेपर स्टॅक आहेत. तर हा Cake रेडी केला. त्याच्यानंतर मग तेवढं सगळं होईपर्यंत 9 वाजलेले, तेव्हा मी घरी गेली. Agastya ला एका साईडला भरवायला घेतलं आणि त्याच्या बाबांना दिलं.
10 वाजलेत आणि माझं सगळं घरातलं तर आवरून झालेलं आहे. भांडी घासले, ओटा क्लीन केलेला आहे. बरीच भांडी होती शॉपमध्ये, मला एक ऑर्डर आली त्याच्यामुळे मग तिथे जावं लागलं. मग तिथे 1-1.5 तास माझा गेला प्रिंट वगैरे आणायला. तर असं म्हणजे माझं रुटीन असतं रोजचंच, आणि जास्त ऑर्डर्स वगैरे असेल तर खूप गडबड होऊन जाते. त्याच्यामुळे शक्यतो मी जेवण वगैरे सगळं लवकर करते, म्हणजे मला शॉपमध्ये पण टाईम देता येईल. आता मला शॉपमध्ये जायचं आहे, अजून 11:30पर्यंत माझी ड्युटी आहे शॉपमध्ये. तर सो तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.